प्रभाग मोठा केल्यामुळे मुळात सर्वसामान्य लोकांना लक्षात येत नाही झाले आपला प्रभाग कुठून कुठे आणि कशा पद्धतीनं आहे मतदार, ती फार मोठी अडचण आहे.
हं. ताई, काय वाटते प्रभागात काय कुणाचं वार आहे?
तर आता काँग्रेसच वारं आहे.
बरं.
म्हणजे संदीप बिरांजेंचं काम असं आहे ना की त्यांना जरी कल्पना जरी मिळाल्या कुठल्या गोष्टीच्या की बाबा असा असा माणूस अडचणीत आहे, त्यांना सांगायची गरज नसते, ते तत्पर असतात मदतीसाठी.
हं. हं. हं, हं. महायुतीचा उमेदवारांचा इथे प्रभाव वाटत नाही?
आता आता जर तुम्ही बघितलात तर हे थोडंसं आउट म्हणजे कॉर्न बाँड्री येते इथं आणि इथं अजून तरी म्हणजे काँग्रेसचं सोडून कोण आलेलंच नाही आहे इकडं.
हं, हं. हं.
जे या भागामध्ये बघितलात तर बिरांजे साहेबांचं जास्त वार आहे, कारण का त्यांना लोकपरिचय चांगला आहे. म्हणजे इवन गा खालच्या गावापासून ते वरच्या लोकांपर्यंत सर्वच्या सर्व लोकांशी त्यांचं रिलेशन चांगलं आहे.
नमस्कार, मी राहुल सडोलीकर आणि डिजिटल कोल्हापूरमध्ये आपलं स्वागत. तुम्हाला माहिती आहे की कोल्हापूर महानगरपालिकेची रणधुमाळी दिवसेंदिवस वाढतच चाललेली आहे. कारभारी मैदानामध्ये उतरलेले आहेत आणि या सर्व कार्यकर्त्यांना, कारभाऱ्यांना आता एकच चिंता लागलेली आहे, ते म्हणजे पंधरा तारखेला नेमकं काय होणार, पंधरा तारखेला मतदार कोणाच्या बाजूने आपला कौल देणार आहेत. कोल्हापूर महानगरपालिकेच्या या निवडणुकीमध्ये पहिल्यांदाच चार प्रभागांचा एक प्रभाग केलेला आहे आणि त्यातून चार नगरसेवकांना निवडून देण्याची संधी आता मतदारांना मिळालेली आहे. हा थोडासा बदल आहे. हा बदल नागरिकांना पचलाय की नाही हे माहिती नाही. पंधरा तारखेला मात्र आपल्याला ते कळणार आहे की नागरिकांच्या नेमक्या प्रतिक्रिया काय आहेत. मी सध्या प्रभाग क्रमांक सतरामध्ये आलेलो आहे. राजेंद्रनगर परिसरामध्ये मी आहे आणि इथल्या नागरिकांशी मी बोलणार आहे. त्यांना नेमकं काय वाटतं, त्यांचा नेमका कौल कुणाच्या बाजूने असणार आहे याचा अंदाज मी घेतोय. इथे काका आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. काका नमस्कार.
नमस्कार सर.
कोल्हापूर महानगरपालिकेची रणधुमाळी सुरू आहे. काय वाटतंय आपल्याला, कुणाच्या बाजूने जनता कौल देईल, कुणाच्या बाजूने आपला, कुणाच्या हातात हात देऊ शकेल?
प्रभाग मोठा केल्यामुळे मुळात सर्वसामान्य लोकांना लक्षात येत नाही झाले आपला प्रभाग कुठून कुठे आणि कशा पद्धतीनं आहे मतदार, ती फार मोठी अडचण आहे.
हं. हं. बरोबर.
अशिक्षित मतदारसंघांचा म्हणजे कुणाच्याही सर्वसामान्य माणसाला अजिबात लक्षात येत नाही झाले.
मतदारांची संख्या जास्त आहे. बरोबर बरोबर.
काय सध्या आता काँग्रेस पक्षाकडून माजी नगरसेवक प्रवीण केसरकर, प्रशांत शेडे, स सौभाग्यवती शुभांगी पाटील वहिनी साहेब, सौभाग्यवती अर्चनाताई आमच्या बही भगिनी आहेत, त्या त्या प्र काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढवत आहेत.
हां. हं. हं. पाटील. हां. हं, हं. बरं.
काय
हं. आणि काय वाटतंय तुम्हाला मग या काँग्रेसच्या उमेदवारांच्या पारड्यात तुम्ही आपली मतं टाकणार आहात?
विषय म्हणजे कसं, आम्हाला सर्वसामान्य माणसाचे नगरसेवक झालेले पाहिजे आहेत माणसं आम्हाला.
अच्छा. हां हां.
काय आतापर्यंत कसं घराणेशाहीमध्येच सगळे नगरसेवक झालेले असतात.
हं. बरोबर बरोबर बरोबर.
आमची माणसं सर्वसामान्य माणसं घरात घरातून नगरसेवक झालेले पाहिजे आहेत, हवे.
तुम्हाला हवी आहेत. काय अपेक्षा आहेत तुमच्या नगरसेवकांच्याकडून?
भविष्यात कधी पाणी आलं नाही, कधी अडचण, कधी ब कोणती रस्त्याची काय किरकोळ अडचण असते, कचऱ्या उच उचलण्याची अडचण असते, त्या किरकोळ गोष्टी असतात, तेवढ्याच आमच्या अपेक्षा असतात.
हं. हं, हं. हं.
त्या प्रशासकापर्यंत आम्ही जाऊ शकत नाही ह्या गोष्टी घेऊन.
बरोबर,
त्या आम्ही नगरसेवकांना जाऊन सांगितलं की ते लोक आमच्या म्हणजे ह्याच्या लेवलला का म्हणजे कमी हे होतात, करू शकतात लोक.
करू शकतात, कामं करू शकतात. असे कोण उमेदवार तुम्हाला योग्य वाटतात का की बाबा आता त्यांच्या बाजूने आम्ही जाऊ किंवा त्यांच्या पारड्यात आमची मतं टाकू, मग ते आमच्या भविष्यातले आमची कामं करू शकतात?
काँग्रेस पक्षानं जे उमेदवारी दिले ते योग्यच आहेत सर, योग्यच आहेत.
योग्यच आहेत. अच्छा. प्रभाग क्रमांक सतरा राजेंद्र नगर परिसरामध्ये मी आहे. इथे एक ताई आहेत, आपण त्यांना विचारूया की तरुण आहेत आणि तरुणांचं नेमकं मत काय आहे, त्यांना नेमकं काय वाटतं याच्याबद्दलची माहिती आपण घेऊया. ताई, काय वाटते प्रभागात काय कुणाचं वार आहे?
इथं आता काँग्रेसच वारं आहे.
बरं.
इथे जे उमेदवार आहेत चार, अर्चना बिरांजे, प्रवीण केसरकर, सचिन शेंडे आणि प्रवीण केसरकर यांना आमचा पूर्णपणे पाठिंबा आहे.
हां हां. अच्छा, का वाटते की काँग्रेसच्या सोबतीनं राहावं? म्हणजे इथं मी बऱ्याच प्रतिक्रिया घेतल्या तर त्यांनी सांगितलं की काँग्रेसलाच आम्ही निवडून देणार. का असं वाटतं इथल्या लोकांना?
कारण की यांच्यावर पूर्ण आमचा विश्वास आहे. ह्यांनी पुढे आम्हाला काहीतरी यु- आमचे जे आहे आम्ही तारुण्यपणे त्यांनी आम्हाला पूर्ण पाठिंबा देते. हे
अच्छा, तरुणांना ते चांगल्या कामासाठी उद्युक्त करतील असं तुम्हाला म्हणायचं आहे.
हो, पूर्णपणे त्यांच्यावर आमचा विश्वास आहे.
अच्छा, इथं बाकीच्या प्रतिक्रिया काय आहेत? तुम्ही आता बघता की तुमच्या मैत्रिणी असतील किंवा आजूबाजूचे लोक असतील, त्यांना काय वाटतं नेमकं? त्यांच्या प्रतिक्रिया तुमच्यापर्यंत आल्याच असतील.
हो, त्यांची बी प्रतिक्रिया सगळ्यांचाच आमच्या इथं त्यांना काँग्रेसला पाठिंबा आहे.
अच्छा, म्हणजे राजेंद्रनगर परिसरामध्ये काँग्रेसला प्राबल्य आहे असं वाटतं.
आ- आहे, भरपूर आहे.
इथं ज्येष्ठ आजी आहेत, आजींनी बऱ्याच निवडणुका बघितल्यात, आजींनी बघितल्यात, बरेच उमेदवार बघितलेत, बऱ्याच पार्टी बघितलेल्या आहेत, बरेच पक्ष बघितलेले आहेत. काय वाटतंय आजी, या इलेक्शनमध्ये कुणाच्या बाजूने राहणार तुम्ही?
आमचं काँग्रेस पहिल्यापासून काँग्रेस आहे आमचं.
काँग्रेसच्या जुन्या मानणार आहेत वाटतं.
जुन्या हां, पहिल्यापासून आणि काँग्रेस सीटच पाहिजे आम्हाला.
बरं,
चारच्या चार सीट आम्हाला पाहिजे. चार हां, चार पण काँग्रेस आहे आम्हाला.
चारही पण काँग्रेसलाच जाणार ना? बरं, एवढं काँग्रेसवर का प्रेम आहे आजी तुमचं?
पहिल्यापासून प्रेम आहे आमचं काँग्रेसवर.
अच्छा अच्छा, इंदिरा गांधींपासून काय?
होय होय. इंदिरा गांधीपासून प्रेम आहे आमचं काँग्रेसवर.
अच्छा अच्छा.
असं नाही नाही, आम्ही घेणार बी नाही आणि ते स्वीकारणार पण नाही आम्ही ते.
आणि दुसऱ्या कुठल्या पक्षाने तुम्हाला पैसे दिले तर? अच्छा.
हां, असं करणार आहे.
<laughs> प्रभाग क्रमांक सतरामध्ये कुणाचा जोर आहे, काय वाटतंय?
<laughs>
प्रभाग क्रमांक सतरामध्ये स काँग्रेस पक्षाचाच जोर आहे, कारण आमच्या इथं तळागाळातले नेते आमचे संदीप बिरांजे साहेब, त्यांचे जे सौ आहेत ते अर्चना बिरांजे.
बरं. हं. हं.
म्हणजे संदीप बिरांजेंचं काम असं आहे ना की त्यांना जरी कल्पना जरी मिळाल्या कुठल्या गोष्टीच्या की बाबा असा असा माणूस अडचणीत आहे, त्यांना सांगायची गरज नसते, ते तत्पर असतात मदतीसाठी.
हं. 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 हं, हं.
आणि इथं जरी वरच्या टापूमध्ये एवढा विकास त्यांनी केलेला आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये, प्रत्येक सामाजिक कार्यामध्ये, प्रत्येक अडीअडचणीला ते असतातच.
हं. हं. हं.
आणि महत्त्वाचं म्हणजे जे युवा वर्ग आहे इथला, ते त्यांना त्यांचं मार्गदर्शन खूप चांगल्या प्रकारे आहे.
हं. हं.
आणि इथल्या वरच्या टापूमध्ये त्यांनी सी सी टी व्ही कॅमेरे, फुटेज वगैरे, त्यामुळं थोडंसं आळा बसलेला आहे गुन्हेगारीलासुद्धा.
हं, हं.
अशा प्रकारे. आणि त्यांचं वर्चस्व इथं आहे आणि ते निवडून येतील ही शंभर टक्के माझी गॅरंटी आहे.
पण काँग्रेसच्या बाकी तीन उमेदवारांच्याबद्दलचं काय?
बाकी तीन उमेदवार पण येतील. प्रवीण केसरकर साहेबांचं तर काय नेतृत्व चांगलंच आहे, कारण त्यांनी अनुभवलेलं आहे, ते पहिल्यांदा नगरसेवक होते.
हं.
आणि त्यानंतर सचिन शेंडे साहेब, त्यांची पण युवांमध्ये आणि सामाजिक कार्यामध्ये त्यांचा खारीचा वाटा म्हणलं तरी चालेल, कारण त्यांचं योगदान भरपूर आहे.
हं.
आणि त्यानंतर शुभांगी पाटील, आमचे सरांचे सरांच्या वाईफ, त्या शशिकांत पाटील सरांच्या वाईफ, त्यांचं बी काम चांगलंच आहे इथं.
हं. अच्छा, थोडक्यात काँग्रेसच्याकडे जोर आहे.
काँग्रेसमध्ये खूप जोर आहे.
काय वाटते मित्रा, कुणाचा जोर आहे इथं?
अर्चना बिरांजे आहेत, प्रवीण केसरकर आहेत आणि सचिन शेंडे आणि आपल्या शुभांगी पाटील.
हं. बर. अच्छा, म्हणजे काँग्रेसच्या उमेदवारांना तुम्ही हां.
काँग्रेसच्या चार उमेदवार आहेत. आमच्या इथं बघायला गेलं तर अर्चना बिरांजे म्हणजे त्यांचे मिस्टर ते आहेत.
हं. त्यांचं काम आहे.
त्यांचं फोन येईल तेव्हा येतात, गरजेला पडतात.
बर.
आम्ही कधी कुठलीही समस्या घेऊन जाऊ दे, आमच्या एका मिनटात येतात आमच्या मदतीला.
बर. अच्छा.
गटरीचं असू दे, रस्त्याचं किंवा बाकीची काही कामं जरी असली, त्यांना फोन केल्या गेल्या हजर असतात आमच्या मदतीला.
हां. अच्छा. अच्छा, म्हणजे बिरांजेंचा संपर्क इकडं आहे.
आहे आहे खूप आहे.
बर.
म्हणजे तळागाळापर्यंत जरी गेला तुम्ही, लहान मुलग्याला जरी विचारला तरी ते नाव सांगतील की बाबा मदतीला येतात.
हां. हां. अच्छा.
समाजकार्यामध्ये त्यांचं एक पाऊल कायम पुढेच असतं.
म्हणजे तुम्ही त्यांच्याकडं त्यांच्याकडे तुम्ही आशा म्हणून बघताय.
आशा म्हणून आहे, आम्हाला अनुभव पण आहे तसा.
हं.
आमची कोणतीही समस्या आम्ही याच्या आधी फोन लावला त्यावेळी येतात आमच्या मदतीला. उमेदवारचं राहू देत सोडा, ह्याच्या आधी पण आम्ही अनुभव घेतला आहे खूप, त्यामुळं आमचं मत तर त्यांच्यासाठीच आहे.
प्रभाग क्रमांक सतरामध्ये राजेंद्रनगरमध्ये मी फिरतोय, इथल्या नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतोय. त्यांना काय वाटतं, दिलेले उमेदवार त्यांना मान्य आहेत का, दोन्ही बाजूचे, महाविकास आघाडीचे आणि महायुतीचे, आणि त्यातल्या त्यात कुणाचा प्रभाव चांगला दिसतोय, कुणाला त्यांना मतं द्यायची आहेत, हे मी जाणून घेणार आहे. त्यासाठी मी नागरिकांशी बोलतोय. माझ्यासोबत एक नागरिक आहेत, तरुण आहेत, आपण त्यांना विचारूया काय वाटते, kolhapur महानगरपालिकेची रणधुमाळी सुरू आहे, राजेंद्रनगरमध्ये कुणाचा प्रभाव आहे, कुणाचा जोर आहे, मी थेट विचारतो.
अ, तसं बघायला गेलं तर राजेंद्रनगरमध्ये अ, काँग्रेसचाच आहे आणि मी आता फिरतोय तर मी kolhapur मध्ये पण बघितलं तर काँग्रेसच्या बाजूने जास्त लोकांची चर्चा दिसत आहे, तर काँग्रेसचंच वाटत आहे मला तर.
हं. महायुतीचा उमेदवारांचा इथे प्रभाव वाटत नाही?
आता आता जर तुम्ही बघितलात तर हे थोडंसं आउट म्हणजे कॉर्न बाँड्री येते इथं आणि इथं अजून तरी म्हणजे काँग्रेसचं सोडून कोण आलेलंच नाही आहे इकडं प्र म्हणजे फेरी काढण्यासाठी.
हं, हं. हं, हं. हं, हं.
आणि इथं जनरली बघितलात तर एक दोनच घरं असतील ज्यांचं मतदान आहे, त्यामुळे इकडं दुर्लक्षच केलं जाते.
हं. हं.
तर अ, त्यामुळं थोडंसं अ, काँग्रेसच्या बाजूनच जास्त कल आहे.
हं.
आणि तसं बघितलात तर बिरांजे साहेब जे आहेत ते जवळपास पंधरा वीस वर्ष झाले जेव्हापासून ही सोसायटी आहे तेव्हापासून अ, आपल्याला म्हणजे बरीचशी मदत, अ, म्हणजे ज्यावेळेला पूर आला होता त्यावेळेला टँकर कोणच आणलं नव्हतं, तर ते इवन नगरसेवक पण नव्हते, तरी त्यांनी अ, इथं टँकर वगैरे पाठवलं किंवा म्हणजे असं अ, एखाद्या मतासाठी नाही त्यांनी केलेलं, एक माणुसकी किंवा अ, एक त्यांना आवड आहे त्याबद्दल, त्यामुळे ते अ, असे कार्यकर्ते धडाडीचे आहेत.
हं. हं. हं, हं. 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 हं.
त्यामुळे त्यांना तिकीट एक काँग्रेसनं देऊन एक निष्ठावंत कार्यकर्त्याला, तर ते एक चांगली गोष्ट केलेली आहे असं मला वाटतं वैयक्तिकरित्या.
अच्छा. हं. अच्छा. मग सध्या अ, महाविकास आघाडीचा जोर इथं दिसतो, कारण काँग्रेसचेच चारही उमेदवार आहेत.
हो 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 नक्कीच. अ, कारण बघितलात तर चारही उमेदवार चांगले दिलेले आहेत आणि <clears throat> जे या भागामध्ये बघितलात तर बिरांजे साहेबांचं जास्त वार आहे, कारण का त्यांना लोकपरिचय चांगला आहे. म्हणजे इवन गा खालच्या गावापासून ते वरच्या लोकांपर्यंत सर्वच्या सर्व लोकांशी त्यांचं रिलेशन चांगलं आहे, त्यामुळं अ, त्यांच्या येण्याची शक्यता जास्त आहे.
बाकीच्या तीन उमेदवारांबद्दल काय सांगाल?
अ, बाकीचे तिन्ही उमेदवार अ, परिचयाचे आहेत, इवन म्हणजे ते सर्व फिरणारेच आहेत, म माहितीतलेच आहेत, त्यामुळं त्यांचाही प्रभाव बघितला तर चांगला आहे या प्रभागामध्ये. सो ते मला वाटतं की काँग्रेसच जास्त बसण्याची शक्यता आहे.
प्रभाग क्रमांक सतरा राजेंद्रनगरमध्ये मी फिरतोय, लोकांच्या प्रतिक्रिया घेतोय, नेमक्या काय आहेत. इथे एक आजी आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. आजी नमस्कार.
नमस्कार.
अ, महानगरपालिकेची सगळी इलेक्शन सुरू आहे.
हो.
तुमचा एक तुम्ही आता इतक्या इलेक्शन सगळ्या बघितलेल्या आहे, तुम्हाला अनुभव आहे निवडणुकांचा बघितलेला आहे, काय वाटते कुणाचा जोर आहे इकडं?
हो. इथं चार उमेदवार आले ते आता.
हं.
चारीपेक्षा एवढं काय आम्हाला त्यांचं काय माहिती नाही आहे.
बर.
फक्त बिरांजे त्यांचं आम्हाला जास्त घरोबा आहे, त्यामुळं कार्यकर्ते हा जरा बरे वाटतात कार्यकर्ते आणि त्यांच्याकडनं ही सगळी कामं होणार.
हां. अच्छा. बर. बिरांजे हे उमेदवार फक्त तुम्हाला माहिती आहेत, पण त्यांच्याबरोबर अजून तीन उमेदवार आहेत. म्हणजे काँग्रेसची आघाडी आहे, ही काँग्रेसचे हे चार उमेदवार आहेत, तर या उमेदवारांना तुम्ही निवडून द्यायचं म्हणताय?
हो, त्यांचा एवढा परिचय नाही आमच्याबरोबर. हो. हो. होय.
अच्छा. तर का असं वाटतंय तुम्हाला यांना निवडून द्यावं?
निवडून देण्या म्हणजे कार्यकर्ते पण त्यांचं आमच्या डोळ्यासमोर आहे आणि सगळे झालेलं आहे, पण सगळं आमच्या डोळ्यासमोरच घडते सगळं, त्यामुळं त्यांचं कार्य चांगलंच आहे.
अच्छा. अच्छा. हं.
त्यामुळं आम्हाला एक एवढी हे आहे त्यांना म्हणजे निवडून देऊन त्यांचं अपेक्षित करता येतं, हात बळकट त्यांचा करता येतो आहे.
हं. करता येतो. म्हणजे तुम्ही असं म्हणताय की तुमच्यासमोर सगळं पारदर्शक आहे, त्याच्यामुळे तुम्ही त्यांच्या बाजूने आहात.
हो.
अच्छा.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.